नमस्कार मंडळी, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये त्या जादुई दगडावरती दिवा ठेवून किंवा मग घासून सदस्यांना नॉमिनेट करायचं होतं आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत एकूण 6 स्पर्धक हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले. यामध्ये वर्षाताई, अंकिता, अभिजित दादा सावंत, आर्या जाधव, वैभव चव्हाण आणि निकीबाई तांबोळी असे 6 स्पर्धक हे या आठवड्यातनं बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले. मला असं वाटतं ना की हे जी काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली तर याच्यामध्ये थोडासा बिग बॉसने गेम केलेला आहे किंवा मग बिग बॉस थोडेसे बायस झालेत असं सांगायला काहीच हरकत नाही. बघा, या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत वर्षाताई ह्या नॉमिनेट झाल्या. वर्षाताई ह्या क्लिअर कट नॉमिनेट झाल्या होत्या. अरबाजने ठरवलंच होतं की वर्षाताईंना नॉमिनेट करायचं आणि वर्षाताई पहिल्या फेरीमध्ये नॉमिनेट होतात. त्यानंतर दुसरी जी काही फेरी पार पडते, आता इथे अंकिताला जान्हवीला नॉमिनेट करायचंच होतं, कारण अगोदर जेव्हा जान्हवी अंकिताला समजावायला गेली तेव्हा अंकिताचं एक क्लिअर कट होतं की मला तुला नॉमिनेट करायचं आहे आणि ज्या पद्धतीने तू कॅप्टन्सी टास्कमध्ये सूरजला घेऊन जे काही बोललीस तर हेच मी रिझन देणार आहे. पण इथे बिग बॉसने ते रिझन व्हॅलिड धरलं नाही, ग्राह्य धरलं नाही. अंकिताला बिग बॉस वेळोवेळी सांगत होते की हे रिझन देऊ नको. इथे निकष काय आहे तर गेल्या आठवड्याची वाईट कामगिरी हे निकष आहेत, तर या निकषावरती तू तिला नॉमिनेट करण्याचं रिझन दे. परंतु अंकिता ठाम राहते. खरं तर अंकिताकडे ना बरीचशी कारणं होती जान्हवीला नॉमिनेट करण्याची, जसं की दूध भरण्याचा जो काही टास्क होता या टास्कमध्ये त्या बारक्या घनश्यामला कितीतरी त्रास त्या जान्हवीने दिला होता, तर इथे अंकिताला ते कारण देता आलं नाही आणि ही जी काही फेरी आहे ना ही फेरी क्लिअर कट बिग बॉसने रद्द केली. मी पुन्हा एकदा सांगतो, बिग बॉसने ही फेरी रद्द केली. यानंतर तिसरा जो काही राऊंड झाला, आता या तिसऱ्या राऊंडमध्ये अभिजित, त्यानंतर आर्या आणि वैभव या तिघांचा प्रचंड गोंधळ आपल्याला पाहायला मिळाला. या तिघांनीही त्या जादुई दिवा त्या दगडावरती ठेवला नाही आणि मग एकच गोंधळ उडाला. बिग बॉसने या तिघांनाही शिक्षा दिली. म्हणजे बघा, इथे अभिजितच्या गळ्यामध्ये आर्याचा फोटो होता, त्यानंतर आर्याच्या गळ्यामध्ये वैभवचा फोटो होता आणि वैभवच्या गळ्यामध्ये अंकिताचा फोटो होता. पण इथे बिग बॉसने एक मोठा निर्णय घेतला, ही फेरी रद्द न करता सरळ या तिघांच्या गळ्यामध्ये जे काही फोटो होते त्या फोटोना नॉमिनेट केलं. बघा, पहिली फेरी इथे बिग बॉस रद्द करू शकतात, मग दुसरी फेरी सुद्धा बिग बॉसने इथे रद्द करायला हवी होती, परंतु नाही, बिग बॉसने सरळ शिक्षा म्हणून या तिघांनाही नॉमिनेट केलं. मला असं वाटतं ना की बिग बॉसला इथे आर्या, वैभव या दोघांना नॉमिनेशनमध्ये आणायचंच होतं. बघा, त्याचं कारण सांगतो की पुढच्या फेरीमध्ये इथे डीपी नॉमिनेट करत नव्हता, त्याच्याकडे काही व्हॅलिड कारणच नव्हतं. इथे सुद्धा डीपी दादाच्या इथे ती चौथी फेरी बिग बॉसने रद्द केली. इथे सुद्धा डीपी दादाला ते सांगू शकत होते ना की तू व्यवस्थित निर्णय घेऊ शकला नाही, ज्या पद्धतीने मी गेल्या वेळी जे काही नॉमिनेशन डायरेक्ट केलं तसं यावेळी पण सुद्धा मी करू शकतो. कारण इथे डीपी दादा आणि त्या संपूर्ण घराला बिग बॉसने वॉर्न केलं होतं की जर पुन्हा मागच्या फेरीसारखा गोंधळ झाला तर मी सगळ्या सदस्यांना नॉमिनेट करेन. परंतु बिग बॉसने डीपी दादाच्या वेळी ही फेरी रद्द केली. मग तिसऱ्या फेरीला जेव्हा हे 3 सदस्यांनी गोंधळ घातला त्यावेळी बिग बॉसने मग का फेरी रद्द केली नाही, डायरेक्ट त्या लोकांना शिक्षा का दिली आणि त्या सदस्यांना नॉमिनेट का केलं? तर इथे थोडंसं दिसून येतं की बिग बॉस थोडेसे बाहेर झाले आणि मला असं वाटतं की वैभव आणि आर्याला बिग बॉसला नॉमिनेशनमध्ये आणायचंच होतं, त्यामुळे हा सगळा खटाटोप आपल्याला तेव्हा पाहायला मिळाला. यानंतर शेवटी मग डीपी दादाने त्या अभिजितला नॉमिनेट केलंच. पण मला असं वाटतं की मगाशी सांगितल्याप्रमाणे आर्या आणि वैभवला नॉमिनेशनमध्ये आणायचंच होतं आणि कदाचित काय त्याचं नाव जान्हवीला सेव्ह करायचंच होतं या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत, असं थोडंसं स्पष्ट दिसत होतं. इथे पहिल्या फेरीला वर्षाताई बाद होतात, यानंतर दुसऱ्या फेरीला इथे अंकिता, वैभव आणि आर्या हे लोक बाद होतात आणि शेवटच्या फेरीला इथे अभिजित आणि जान्हवीताई ही निकी तांबोळीला बाद करते. तर अशा प्रकारे हे 6 सदस्य बाद झालेले आहेत. पण मला असं वाटतं की थोडेसे बायस झालेले आहेत इथे बिग बॉस, थोडासा बिग बॉसचा अनफेअर गेम नक्कीच आपल्याला पाहायला मिळाला. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.